भारत दौऱ्यावर आलेल्या दक्षिण आफ्रिका संघाकडून भारताला 2-0 अशा लाजिरवाण्या पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. या सामन्याची चर्चा होत असतानाच त्यात भारतीय फलंदाज साई सुदर्शनच्या 139 चेंडूतील 14 धावांच्या खेळीची मोठी चर्चा होतीये. परंतु आपल्याला माहीत आहे का, एका महान भारतीय फलंदाजाच्या नावावर देखील असाच एक विक्रम आहे. सुनील गावस्कर असं त्याचं नाव. 1975ला पहिल्यांदाच क्रिकेट वर्ल्ड कपची सुरुवात झाली होती. भारताचा पहिलाच सामना हा इंग्लंडसोबत होता. इंग्लंडने पहिले फलंदाजी करताना भारतीय गोलंदाजीची पिसं काढत 60 षटकात 334 धावांचा डोंगर उभारला. त्यानंतर भारतीय फलंदाज उतरले. सलामीला सुनील गावस्कर आणि एकनाथ सोलकर या दोघांनी फलंदाजी सुरू केली. सोलकर फक्त 8 रन काढून आऊट झाले. गावस्कर खेळतच होते. एका बाजूला भारतीय फलंदाज बाद होत होते, पण गावस्कर खेळतच होते. शेवटी जेव्हा भारताची फलंदाजी संपली तेव्हा स्कोर होता 60 षटकात 3 बाद 132. गावस्कर पूर्ण 60 षटके फलंदाजी करत होते. त्यांच्या धावा होत्या 174 चेंडूत फक्त 37. एक दिवसीय क्रिकेटमध्ये हा एक विक्रमच मानला जातो. आता भारताने एकदिवसीय क्रिकेटमध्ये विक्रमांची शिखरं जरी गाठली असती तरी सुरुवातीच्या खेळी कायमच स्मरणात राहतील.